मैं छाया तेरी, तू आंचल मेरा, तू ममता मेरी, मैं हूँ लाल तेरा. मीठी मीठी डांट तेरी याद है मुझे.
यादव पंत, काय चाललंय? साधं पाणी आहे बोरचं.
नाही, मोकळं पडले. नाही तर मी फिल्टर शिवाय ठेवत नाही. टाकलं ना. अहो, म्हणजे काय लय काय गडबडी टाकलं.
मैं छाया तेरी, तू आ.
बोला बोला कादंबरी ताई, बोला. आवाज येतोय का माझा कादंबरी ताई? सांगा बरं. कुठे गायब दादा? आम्ही कुठेच गायब नाही. आला फोन आला दादा. <laughs> केला कट, केला कट, कट केला. बोला, आम्ही कुठेच गायब नाही.
मैं
आवाज येत आहे. ओके ओके ओके. बोला बोला. झाले का चहा पाणी? चहा झाला का? नाही. चहा एखाद्या वेळेस पिला तर पिला चहा, नाही तर मग नाही घेत.
हसा हसा, आम्हाला फोन येतोय, तुम्ही हसा. अरे बोला आधी फोनवर, जा त्या फोनवर. काय ते बळजबरीच
मी तुला आता आल्यावर काय
बळजबरीच लावतोय फोन. काम नाही धंदा नाही. जीएफ मारेल बरं का. हे एवढं काय अर्जंट आहे का तिचं?
तर मग माझ्या
काय गरज पडली का तिचं फोन उचलायचं? भांडण झाले त्यामुळे फोनच उचलायचं नाही.
तेच आहे का? हा हा.
भांडण झालंय त्याच्यामुळे फोन उचलायचं नाही. करू द्या फोन, जात तिकडं.
काढून यायचं ना तुला.
टेन्शन नाही घ्यायचं. असली गरज तर लावीन नंतर, नाही तर गेली उडत.
तुला गरज ती माझी वाट बघत बसल्या. हे आमचं तर लई गोंधळ आहे. देव कोणाला कधी ओढू लागत नाही. देव माझ्या मागे काळा बाप आणि तो नाही गेला.
हम्म.
अजून गोंधळ अजिबात मग त्याला गरज होती म्हणलं त्यांनी यायचं का?
हो का? हो का नाही, पूर्ण डोक्याचा खोका झाला.
काय ते मी नाही त्याच्या मागे दिवसात माझ्या बरोबर आलंय. मी नाही मला बघितलं बरं का.
तुमचं झालं का चहा पाणी? live संपली का?
तुम्ही बघतोय रातच्या.
मैं आंचल मेरा, तू ममता मेरी, मैं हूँ लाल तेरा. मीठी मीठी डांट तेरी याद है मुझे ना.
रडत बसू नका.
मागली लाईट घालव.
हा,
मागली लाईट घालव.
राहू द्या,
जाईल बॅटरी उतरून.
काय अडचण नाही. चावी आहे का पण माझ्या ट्रॅक्टरला लावेल?
काय
चावी आहे का माझ्या ट्रॅक्टरला मागच्या लाईट घालायला?
चावी नाही.
हा.
वास मारत असेल.
मैं छाया तेरी, तू आंचल.
हो दादा, आत्ताच आपली आणि तुमची live दिसली. म्हणजे तुमची संपली आणि माझी दिसली असं झालं बाई.
ट्रॅक्टर 2 दिवस कुठं बघितलं मोरगाव पूर्वीचा पंप नाही का, तिथं लावला होता.
फोन लावला तुमचा फोन स्विच ऑफ.
हो दादा, ओके ओके ओके, बोला बोला. काय होतं, टायमिंगच भेटा नाही live यायला, टायमिंगच नाही भेटाना. कुणीकडेच जायला टायमिंग भेटाना, कारण लोकांनाच टायमिंग नाही आपल्या याच्यावर. काय सध्या काम चालू आहे आता जरा, त्यामुळे काय आता कुणीकडे जाणंच व्हायना.
सातच वांग राहिले आमच्या, चार ट्रॅक्टर तीनच गाड्या आहेत. सातच वांग राहिले, मग शेताला
कर्नाटकला गेले, कर्नाटकचे इकडे आले परत पडून.
आपल्याला चहा द्यावं नाही द्यावं नाही.
2026 टाकायचं ते एक झिरो शिल्लक टाकलं का?
मैं छाया तेरी, तू आंचल.
चॅनल बंद करणार असं. हा करतोय मी चॅनल. कोणाला घ्यायचं असलं तर सांगा, विकतोय मी. कोणाला घ्यायचं असेल तर सांगा, देऊन टाकू. स्वस्तात मस्त देऊन टाकू डायरेक्ट. विकायचं आहे मला, विकायचं आहे चॅनल खरंच. तुम्हाला समजलं ना, आपत झालं म्हणजे नेमकी काय कळलं नाही बाबा मला. सीसीवर कोणाला दुसरं कमेंट करा. चला, विकता पण येतं का? हो, विकता पण येतं, त्याचा काय विषय. जसे लोक व्हिडिओ काढतात, व्हिडिओ विकतात, तसं चॅनल सुद्धा विकता येतं, असं थोडी काही. फोटोसहित मी आता ॲड टाकणार आहे त्याच्यामध्ये, चॅनल विकायचं आहे, कोणी इच्छुक असन घेण्यासाठी तर संपर्क साधा. अहो एक झिरो शिल्लक नाही टाकताय तुम्ही, एक झिरो शिल्लक टाकताय हो. एक झिरो मधला शिल्लक टाकला, एकच झिरो असतो 2026ला, एक झिरो शिल्लक टाकताय. कोणत्या शाळेत कोणत्या मॅडमनं शिकवलं होतं तुम्हाला गणित? कोणती मॅडम होती ती, मला नाव सांगा. कोणती मॅडम होती ती गणित शिकवणार तुम्हाला 2026ला एक झिरो शिल्लक टाकायचं मध्ये?
तेच तर तुम्हाला समजलं ना, 2026 समजलं ना, म्हणजे माझं डोकं गण चालतंय भरपूर. एक झिरो शिल्लक टाकताय. शाळेत नाही गेलो हो दादा. शाळेत नाही गेला, कॉलेजला गेलताय का? <laughs> शाळेत नाही गेला, कॉलेजला गेले आहे ना? का डिंगरी शाळेत होत्या, डिंगरी शाळेत? डिंगरी शाळेत होत्या का डिंगरी शाळेमध्ये? ते बघा, ते वरतून नुसतं गप्पा ऐकतंय. डिग्री शाळा, हो हो, तेच की डिंगरी शाळा हा. तेच म्हणलं मी पण. म्हणूनच एक शून्य वाढलंय 2026ला तिथं. चला कमेंट करा, दुसरं कोणी, चला कमेंट करा पटापट. वरती बसून काय गप्पा ऐकते. शिवदादा काय बोलणार होता असा विचार करत असेल सीसीवर बसून. हो ना, नुसतं बसलंय वरती, काय करतंय काय माहिती. का कोणाचे झगडे झाले तिथं झगडे मिटवतंय का काय, कोणाला काय माहिती. काय कळा नाही त्याचं पण. यांना वरती बसून भेटतं काय ते पण नाही माहिती आपल्याला. सांगत नाही काय भेटतं सीसीवर बसल्यावर. मी तरी बसलो असतो लोकांच्या सीसीवर जाऊन नुसतं दिवसभर.
मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. जिवंतपणी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई, आता कशाला म्हणतोस आई. मी तुझ्यासाठी प्राण सोडिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले. चला कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा.